तो आमचा विखे पाटील राधाकृष्ण नावाचा माणूस आहे त्याच्या बापांनी काँग्रेसच्या सत्ता भोगली खासदारची भोगली काल पर्यंत राधाकृष्ण विखे पाटलांनी अनेक वेळा मंत्रीपद भोगलं त्याच्या मुलांनीही काँग्रेसकडे उमेदवारी मागितली लोकसभेची आणि माहीत नाही चक्र असं म्हटलं लोकांना प्रवेश पण काँग्रेसच्या लोकांना आम्ही प्रवेश देणार नाही म्हणजे ज्या बिळातून आला हा आणि ज्या बिळातून येऊन हे पिल्लू हे काही वाघाचं पिल्लू थोडी आहे विजय पाटलांचं पण तो म्हणतो ज्या काँग्रेसच्या संस्कृतीतून याच्या आजोबाला याच्या बापाला याला सर्व पद दिली तो म्हणतो काँग्रेसवाल्याला प्रवेश नाही पण इकडे जरा चंद्रपूर जिल्ह्यात येऊन पहा की आम्ही भाजपवाल्याचा पक्षात प्रवेश काँग्रेसमध्ये घेतो आहे हे तुझ्या नाकावर निंगूट तिथून घेतो आहे हे या ठिकाणी दिसेल आणि आज तर त्या विखेपाठाने सांगितलं शेतकरी सोसायटी काढतात सोसायटी बुडवतात पुन्हा कर्ज घेतात पुन्हा कर्जमाफीची मागणी मागतात मला काही कळत नाही या लोकांना कुठला रोग लागला आहे शेतकऱ्यांच्या संदर्भात शेतीवर करपा बिरपा येतो पुन्हा कुठेतरी तरी रोग येतात करपा येतो पुन्हा कोणते रोग येतात शेता जेव्हा हा खोडकिडा येतो त्यांनी मी विसरलो तर हा विखे पाटलाला कोणता खोडकिडा लागलाय या मेटा नेऊन जाऊन शेतकऱ्यावर घसरतो भारतीय जनता महायुतीच सरकार, महा सरकार महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या न्यूज फिफ्टीन मराठी या चॅनल ला सबस्क्राईब करा तसेच इंस्टाग्राम आणि ट्विटरवर वर फॉलो करायला विसरू नका न्यूज फिफ्टीन मराठी आवाज जनसामान्यांचा